नमस्कार. शितोळेनगर या ठिकाणी मैदान चालू होते, ते निमसोड फाटीवरचं मैदान आहे आणि नक्कीच त्या मैदानात एक ते पंचवीस गट याबद्दलचा व्हिडिओ मी टाकलेला होता. आणि आता सव्वीस ते पंचेचाळीस या गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, कोणकोणत्या जोड्या, त्याच्यावरती कोण ड्रायव्हर होते हे नक्कीच सांगूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवात करूया गट क्रमांक सव्वीसमध्ये पक्ष आणि पावर ही जोडी पळाली आणि या गाडीवरती ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर. गट क्रमांक सत्तावीसमध्ये जिंकलेली गाडी आहे बहिरव साठेवाडीकरांचा. ड्रायव्हरचं नाव काही पुकारलं नव्हतं आणि शेजारचा जो बैल आहे त्याचं पण नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये एक टॉपची गाडी पळाली, त्या गाडीची चर्चा सगळीकडं चाललेलीच आणि ती गाडी फायनलमध्ये राहणार. लखन आणि बैजाची गाडी नक्कीच टॉपची गाडी होती, चांगलं स्पीड लागलं त्या गाडीला आणि नक्कीच ती गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. एकोणतीस गटामध्ये जिंकलेली गाडी आहे बुलेट. बुलेट आणि सुंदर ह्या गाडीवरती ड्रायव्हर होते सुमित ड्रायव्हर. परत न एकतीसवा निकाल पेंडिंग होता. बत्तीसव्या गटामध्ये जी गाडी पळाली शिवा आणि गजा फोर बाय फोर. नक्कीच गजूची गाडी म्हटल्यानंतर न सगळ्यांना माहिती आहे गजा काय पळतो, जाईल त्या मैदानामध्ये त्या मैदानात गुलाल असतोच, परंतु आता थोडासा बॅड पॅचमधून तो जातोय, नक्कीच कमबॅक करेल तो. तेहतीस नंबरला एक गाडी पळाली शंभू आणि सावकारची आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते आको ड्रायव्हर आपशिंकर. चौतीसमध्ये एक गाडी पळाली आणि त्या गाडीमध्ये शंभू होता. शंभूसोबत जो बैल पळाला त्या बैलाचं काही नाव सांगितलं नाही आहे आणि सुजित ड्रायव्हर त्या गाडीवरती ड्रायव्हर होते. पस्तीसमध्ये वाघेरीकरांचा बादल सगळ्यांना माहीत आहे आणि त्याच्यासोबत पळाला हरण्या, मोरा ड्रायव्हर होते त्या गाडीवरती. नक्कीच वाघेरीचा बादल तुम्हाला माहिती आहे, बुलढाणाचा बब्या आणि वाघेरीची बादल ही एक अपराजित जोडी होते आणि नक्कीच एक ग्रहण लागलं आणि ती जोडी फुटली. नंतर बॅड पॅच दोघांचा पण चालू झाला. नक्कीच माझं असं म्हणणं होतं की ही जोडी पळायला पाहिजे होती, कारण की या गाडीचा एक दबदबा होता महाराष्ट्रात, वाघेरीच्या बादलचा, बुलढाणाचा बाब्याचा. परंतु बघू आता शेवटी ते मालकच ठरवणार. पस्तीसमध्ये गट विजेती झालेला आहे बादल आणि हरण्याची गाडी. सदतीसचा निकाल जो आहे तो पेंडिंगला होता आणि अडतीसच्या गाडीवरती होते रवी ड्रायव्हर होते, त्या गाडीचा निकालची नावं पुकारली नाही ती बैलांची. एकोणचाळीसला चेंडू, सगळ्यांना माहिती आहे चेंडू एक बैल, लाडू चेंडू ही टॉपची बैल आहे. ती जरी टॉपचा पायरा जरी मिळत नसला तरी दोन नंबरची बैलं घेऊन ही बैलं एक नंबर ही करतातच. आणि की त्याच्या गाडीवरती होते आको ड्रायव्हर आपशिंकर.
चाळीस नंबरला गट पास झालेली गाडी म्हणजे सगळ्यांना माहीत आहे भारत केसरी, ज्या बैलानं मथुरसोबत पळून एक नंबर केला होता, कलेढोणकरांचा लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत पळाला नखऱ्या. लक्ष्मणरावचा एक बॅड पॅच अधूनमधून चालू असतो, गाडी गट काढतो तो, सेमी पण काढतो, गुलालामध्ये जातो नक्कीच. आणि नक्कीच त्या बैलाचं कमबॅक होईल, चांगलं होईल. आणि बकासूरसोबत खूप दिवसानं पळायची इच्छा आहे त्या बैलाच्या मालकांची सुद्धा, आणि मथुरसोबत आता ती इच्छा कधी पूर्ण होते काय माहीत. एक्केचाळमध्ये एक गाडी पळाली आणि त्या गाडीची चर्चा संबंध महाराष्ट्रात होणारच होती आणि त्या बैलाची वाट सगळे प्रेक्षक बघतच होते, कारण की सगळ्यांना माहीत आहे जसं बकासूर, मथुर, सर्जा, कॉकटेल, मग तर त्यांचा सुंदर असेल, भारत असेल, सप्तहिंद केसरी, जसं प्रेम असतं त्या बैलांच्यावर तसंच आत्ता घरणिकीच्या राजाच्या राजावर सुद्धा माणसांचं प्रेम आहे, राहील. आणि ती गाडी एक्केच्या गटामध्ये गट पास केली. घरणिकीच्या राजासोबत होता नांदेड सिटीचा जो भारत बैल आहे तो राजा आणि भारत आज फायनलला राहो एवढीच इच्छा आहे, कारण की खूप दिवस झालं राजाला गुलाल नाही आपल्या. गाडी चालवली मुश्रीफ ड्रायव्हर यांनी, नक्कीच खूप सारं कौतुक करतो त्यांचं. बेचाळमध्ये एक गाडी पळवली भैया ड्रायव्हर यांनी, त्या गाडीचे नाव पुकारलं नव्हतं, म्हणजे पेंडिंगला निकाल होता. त्रेचाळमध्ये बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत पळाला शाहीर ब्लॅकचा, ब्लॅक टायगर म्हणून ओळखला जातो. आणि आज खूप दिवसानं सातारा एक्सप्रेस बलमा हरिण, आमच्या सातारची आणबान शान, जो बैल संबंध महाराष्ट्रात एक हरणागत पळतो, चत्त्यागत पळतो, उंची लहान उंची मोठी जरी असेल पण पळ पण तेवढाच आहे त्या बैलाचा. नक्कीच अक्षय मोरे यांचा बलमा आज काय कर करामत करेल सेमीला बघूया. प्रशांत ड्रायव्हर होते त्या गाडीवरती. चव्वेचाळीसच्या गटामध्ये गाडी जिंकलेली होती कान्हा आणि विठ्ठलची गाडी. आणि पंचेचाळीस पंचेचाळीसचा जो निकाल आहे तो पेंडिंगला आहे. नक्कीच हे होते सव्वीस ते पंचेचाळीस हे गट विजेते बैल गाडी. आणि नक्कीच आता सेमीसाठी सगळ्या आता लॉट पडतीलच, परंतु जो शेहेचाळीस ते पंचावन्न म्हणजे टोटल नऊ गाड्या राहिलेल्या आहेत, दहा गाड्या, त्या गाड्यांचा अजून सामना चालू आहे. नक्कीच हे होते सव्वीस ते पंचेचाळीस गट. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.